मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. जे काही महायुतीचं सरकार सध्या सत्तेत आहे, तर त्या सरकार निवडून येत असताना शेतकरी, सर्वसामान्य आणि महिला यांना केंद्रस्थानी मानून, म्हणजे त्यांचं हित लक्षात घेऊन आणि त्यांच्या हिताचा गाजावाजा करून हे सरकार निवडून आलं. सरकारने निवडणुकीपूर्वी महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली होती आणि तिचा लाभ देणंही सुरू केलं. दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी सातबारा कोरा अशी संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करत हे सरकार सत्तेत बसलं आणि हे सरकार सत्तेत बसल्याच्या नंतर आता शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी एक अतिशय महत्वाकांक्षी आणि महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे गेल्या मंगळवारी मंत्रिमंडळाची जी काही बैठक झाली, तर याच्यामध्ये दोन निर्णय प्रामुख्याने समोर आलेले आहेत. गेल्या 2 वर्षापासून शेतकऱ्यांसाठी जी काही पीक विमा योजना होती, म्हणजे जिचं थोडंसं स्वरूप बदललेलं होतं, जी 1 रुपयामध्ये शेतकऱ्यांना या विम्याचा लाभ मिळत होता, ती 1 रुपयाची विमा योजना आता सरकारनं तत्काळ प्रभावाने बंद केलेली आहे. दुसरीकडे या योजनेचं स्वरूपही थोड्याफार प्रमाणामध्ये बदललेलं आहे. म्हणजे ज्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ दिला जायचा, आता त्या पद्धतीनं हा लाभ मिळणार नाही. म्हणजे जे काही पेरणीपासून तर पीक काढणीपर्यंत जे काही शेतकऱ्यांचं सार्वत्रिक स्वरूपामध्ये किंवा सर्कलनिहाय जे काही नुकसान व्हायचं, तर त्या नुकसानीचा लाभ मिळण्याची शक्यता सरकार शेतकऱ्यांमध्ये एक आशावाद ठरली होती. मात्र आता या योजनेच्या पुनर्रचनेमुळं जे काही पीक कापणी प्रयोगावर आधारितच आता हा पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आणि हे प्रयोग वगैरे हे जे काही शब्द असतात त्या सरकारच्या जे काही परिपत्रकामध्ये, तर ते तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या पचनी पडणारे नसतात. आणि मग हे समजून घेण्यासाठी तुम्हाला आम्हाला कुठेतरी मग एखाद्या दलालाकडे, प्रशासकीय अधिकाऱ्याकडे किंवा कुठल्या तरी सेतू सुविधा केंद्रावर आपल्याला जावं लागतं. आता सरकार कुठलंही असो, मग गेल्या 70 वर्षापासून आपण या त्या सरकारच्या नावाने बोंबलत असतो आणि मग शेतकरी हिताच्या दृष्टीने, सर्वसामान्यांच्या हिताच्या दृष्टीने आता सरकार बदललं पाहिजे असं हे करून आपण सत्ता परिवर्तन करत असतो. मात्र 2014 नंतर आपल्याला जी काही खरी स्वातंत्र्याची अनुभूती मिळायला लागली, तर त्याच्यामध्ये या विद्यमान सरकारनं, मग केंद्राचं असेल राज्याचं असेल, तर शेतकरी आणि सर्वसामान्य लोकांना नजरेसमोर ठेवून अनेक महत्वाकांक्षी 56 इंची निर्णय घेतलेले आहेत. याचा अनुभव तुम्ही आम्ही सर्वजण घेतो आहोत. आता प्रत्येक जण या महाराष्ट्र राज्यातला वेगवेगळ्या कर्जाच्या ओझ्याखाली, सिबिलच्या ससेमिऱ्यात आणि विविध टॅक्सच्या जाचाखाली भरडतो आहे, मरतो आहे. आता हे वेगळं सांगायची गरज नाही.
काही वर्षांपूर्वी म्हणजे 1970-80च्या दशकामध्ये आमचा विदर्भ आणि मराठवाड्यातला काही भाग हा कापूस उत्पादक पट्टा म्हणून नावारूपाला आला आणि यावेळेस कापसाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात होत असताना होतं, तर त्यावेळेस नेमका शेतकरी केंद्रबिंदू मानून सरकारनं शेतकऱ्यांचा कापूस हा घालून पाडून किंवा कमी भावामध्ये खरेदी करण्यासाठी एकाधिकार योजना सुरू केली. म्हणजे त्यावेळेस शेतकऱ्यांना आपल्या स्वतःच्या शेतात दिवसा पिकवलेला, दिवसा वेचलेला आणि दिवसाच गाडीत भरलेला कापूस हा खुल्या बाजारात विकता येत नव्हता किंवा सीमावर्ती राज्यामध्ये विकता येत नव्हता. अशा वेळेस शेतकरी ज्यावेळेस एखादा आपला कापूस विकायला घेऊन जायचा तर त्या दिवशी दुसऱ्या दिवशी पेपरला बातम्या यायच्या की चोरीचा मुद्देमाल 8 लाखाचा, 4 लाखाचा, 6 लाखाचा जप्त केला. म्हणजे स्वतःच्या शेतात कापूस पिकवणारा शेतकरी त्यावेळेस चोर ठरवला गेला होता. त्यावेळेस मग जिनिंग फॅक्टऱ्या वेगवेगळ्या तयार झाल्या, खरेदी विक्री संघ मोठ्या प्रमाणात उभारले गेले आणि मग त्यांच्या करोडोच्या जमिनी आणि जागा सध्या कुणाच्या घशात आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग त्या ग्रेडरला वेगळे पैसे द्यावे लागायचे. तालुक्याच्या ठिकाणी कापसाची गाडी नेली म्हणजे पुन्हा त्याच्यावर पूर्ण पैसे एक रकमी मिळायचे नाही, जिल्हा बँकेकडून त्याचं वाटप केलं जायचं, हातामध्ये परमिट दिले जायचे आणि मग जी काही उत्पादक व्यवस्था आहे तर तिथून हळूहळू ती ताब्यात घ्यायला सुरुवात झाली. आणि मग अशा स्थितीमध्ये स्वतःच्या शेतात कापूस पिकवलेला शेतकरी हा स्वतः चोर ठरू लागला. व्यापक असं आंदोलन झालं आणि मग शेतकऱ्यांनी कापसाचं उत्पादन घेणं बंद पडलं आणि ती एकाधिकार योजना बंद पडली. आता त्या जिनिंग फॅक्टऱ्या ह्या तालुक्याच्या ठिकाणी एखाद्या जुनाट भूतबंगल्यासारख्या आता उभ्या आहेत, मात्र त्यांच्या जागा ह्या कोणी बळकावल्या, ह्या करोडो रुपयाची प्रॉपर्टी हे इथं वेगळं सांगायची गरज नाही. त्याच्यातही मग ते पैसे वितरण करत असताना वेगवेगळ्या कागदांचा जटिल असा ससेमिरा शेतकऱ्यांच्या पाठीमागे होता. चेक दिले जायचे, ते चेकच्या स्लिपा शेतकऱ्यांना भरल्या जायच्या नाही, मग त्याच्यामध्ये आणखीन पुन्हा छोटे मोठे दलाल पोचले जायचे. हे सगळं सिस्टम बिनबोभाटपणे सुरू होतं आणि मग ते कुठेतरी बंद पडलं. मग पुन्हा एकदा ही भांडवलशाही व्यवस्था पुन्हा एक नव्या रूपाने समोर येऊ लागली. जे मार्क्सवाद सांगतो त्याप्रमाणे गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांचं शोषण हा या भांडवलशाहीचा परिणाम आहे. म्हणजे भांडवलदार कोण आहेत तर एकटे उत्पादक किंवा ज्या काही मल्टीस्टेट किंवा मल्टीनॅशनल ज्या मुठभर कंपन्या आहेत तर यांनाच केवळ भांडवलदार म्हणता येणार नाही, तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राजकारण्यांचा सुद्धा समावेश आहे. म्हणजे ज्यांच्या 2-2 3-3 पिढ्या गेल्या अनेक वर्षापासून राजकारणामध्ये सत्ता भोगत आहेत. मग पैशातून सत्ता आणि सत्तेतून पुन्हा पैसा असं हे चक्र अविरतपणे चालू आहे आणि त्या शोषणाची बळी तुम्ही आम्ही ठरत आहोत. मुठभर भांडवलदारांच्या ताब्यामध्ये ही इथली व्यवस्था कंपन्या, बँका, राजकारणी या सगळ्यांच्या हातामध्ये गेलेली आहे. म्हणजे पहिल्यांदा काय करायचं की उत्पादकतेवर ताबा मिळवायचा. म्हणजे जमिनीतून आपल्याला उत्पादन मिळतं. मग जमीन ही आपल्याच नावावर असणार, मात्र त्या जमिनीमध्ये लागणारं खत, जमिनीमध्ये लागणारं बियाणं, जमिनीमधून उगवलेला माल, त्याच्या वितरणाची जबाबदारी ही या भांडवलदार कंपन्याकडे आणि या राजकारण्यांकडे स्वतःनी ठेवून घेतलेली आहे. आणि मग अधिक मूल्याची लूट हे दुसरं एक समीकरण यातून तयार झालेलं आहे. शेतकरी आणि मजूर जे उत्पादन करतात आणि भांडवलदार जे त्यांचं शोषण करतात, असा हा एक साखळीचा हा एक ससेमिरा अविरतपणे सुरू आहे. तुम्ही आम्ही सर्वजण या सर्व गोष्टीचे परिणाम भोगत असताना आमचा शेतकरी कधी एकत्र येत नाही. मात्र 2020-21मध्ये ज्यावेळेस शेतकरी मोठ्या संख्येमध्ये एकत्र आला, पंजाबच्या शेतकऱ्यांनी ज्यावेळेस सुरुवात केली आणि लढा उभा केला, तर त्यावेळेस भारतातल्या सगळे शेतकरी जर रस्त्यावर उतरले असते तर कदाचित आज चित्र वेगळं असतं. मात्र शेतकऱ्यांचं एकत्रीकरण होत नाही, तो वेगवेगळ्या राजकारण्यांच्या गटामध्ये तटामध्ये विखुरलेला असतो. एका घरात जर 4 सदस्य असतील तर 4 सदस्य हे वेगवेगळ्या गटामध्ये, वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये विखुरलेले असतात आणि त्याच्यामुळं मग एकमत तुमच्या आमच्यामध्ये होत नाही आणि मग जे आधारभूत किमतीसारख्या ज्या काही मुद्दे असतात तर ते कुठेतरी दुर्लक्षित ठरले जातात. ही पूर्ण व्यवस्था शेतकऱ्यांच्या हातात येणं गरजेचं आहे, मात्र ते वाटते तितकं सोपं नाही. भारतामध्ये छोट्या छोट्या शेतकऱ्यांची संख्या खूप मोठी आहे, त्यांना एकत्र आणणं हे इथल्या तुमच्या आमच्यासमोर एक खूप मोठं आव्हान आहे. तरीही सहकारी संस्था आणि शेतकरी संघटना यातून ही बदलाची सुरुवात होऊ शकते आणि तसा आशावाद ठेवायला हरकत नसावी. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.